Crime reporter TV news मध्ये आपलं स्वागत आहे. मी arun goyal. आपण बघूया आजची खास बातमी.
वज्रेश्वरी देवस्थानचा भ्रष्टाचार प्रकरणी वज्रेश्वरी योगिनी देवीच्या मंदिराच्या पायरीवर बसून ठिय्या आंदोलन, ग्रामस्थांकडून कडकडीत बंद. ठाणे जिल्ह्यातील वज्रेश्वरी येथील सुप्रसिद्ध देवस्थान वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थानमध्ये नुकताच झालेल्या 3,22,85,658 रुपयांचा अपहर प्रकरणी वज्रेश्वरी, गणेशपुरी आणि अकलोलीसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून येथील ग्रामस्थांनी व भक्तगणांनी विविध स्तरावर तीव्र निषेध नोंदवीत आज वज्रेश्वरी योगिनी देवीच्या मंदिराच्या पायरीवर बसून ठिय्या आंदोलन करीत कडकडीत बंद पाडला असून तिचे निषेधाचे फलक देखील गावात लावण्यात आलेले आहेत. यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वज्रेश्वरी देवस्थानच्या भ्रष्टाचार प्रकरणी ग्रामस्थांकडून कडकडीत बंद पाडून येथील विश्वस्त मंडळाची कसून चौकशी करण्यात यावी व 1.25 कोटी रुपयांचा अपहार करणाऱ्या मनोज प्रधान याला तातडीने अटक करावी व त्यास कठोर शिक्षा व्हावी याच्या निषेधार्थ आज वज्रेश्वरी ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्ती आपली दुकाने बंद करून कडकडीत बंद पाडला.
VG Patil, Vasant Ganu Patil.
Sir, आज सांगा, कशासाठी तुम्ही आंदोलन करताय, काय नेमकं कारण आहे?
गेल्या अनेक दिवसापासून वज्रेश्वरीच्या भ्रष्टाचाराबाबत जो विषय चालू होता आणि त्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्यामधले काही विश्वस्ताने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे आणि त्यानिमित्ताने आज वज्रेश्वरी गाव बंद ठेवलेलं आहे. सर्वांमध्ये एकमुखी गाव बंद ठेवलेलं आहे. त्या निमित्ताने मी आज इथे आलेलो आहे. विश्वस्त म्हणजे या देवस्थानचं देखभाल करणं, विश्वस्त व्यवस्था ठेवणं एवढंच काम त्यांचं असतं. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करणं किंवा काही नाही आहे. याच्यामध्ये त्यांना पगारसुद्धा मिळत नाही. जिल्हा न्यायालयाकडून विश्वस्त मंडळाची नियुक्ती होते आणि त्याप्रमाणे या विश्वस्त मंडळाने काम करायचं असतं. या देवीला 7 गावं इनाम दिलेले आहेत. त्या गावांची व्यवस्था पाहणं, खातेदारांना व्यवस्थित ठेवणं, गावकऱ्यांची सोय करणं, देवीच्या विश्वस्त मंडळामध्ये आलेल्या दान धर्माचा व्यवस्थित विल्हेवाट, व्यवस्थित विनियोग करणं हे मुख्य काम आहे.
या बाबतीत आता नक्की मागणी काय असेल तुमची?
आमची मागणी अशी राहील, आम्ही आता कारण ही जी विश्वस्त मंडळाची नेमणूक जिल्हा न्यायालयामार्फत होते, तर हे इथे काहीही केलं तरी याच्यावर पोलिसांचं काही चालणार नाही, धर्मदाय आयुक्तांचं काही काम चालणार नाही. जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही आता पिटिशन फाईल करणार आहोत आणि या विश्वस्त मंडळाला ताबडतोब बरखास्त करा आणि याच्यावर एक प्रशासकाची नेमणूक करा अशी आमची मागणी राहील.
देवस्थानाच्या जमिनीची विक्री, दानपेटी, दागिने, साडी, चोली, नारळ आणि शारदीय व चैत्र नवरात्रोत्सवात होणारा खर्च आदी विषयी देखील सखोल चौकशी करून यातील दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येत असून जर कारवाई न केल्यास उपोषणाला बसायचा इशारा स्थानिकांनी दिला आहे.
सर सांगा, काय तुमची प्रमुख मागणी आहे आणि कशा प्रकारे हा भ्रष्टाचार झालेला आहे?
माजी विश्वस्त जे मनोज प्रधान आहेत यांचा 3.25 करोडचा जो भ्रष्टाचार बाहेर निघाले, अपहार केलेल्याचं प्रकरण, तर आम्ही उपधर्मदाय आयुक्तांना देखील लेखी तक्रार केलेली आहे का जर हा भ्रष्टाचार बाहेर निघाला तर अजून सोन्याचा विषय, जागेचा विषय आणि अजून 5 वर्षामध्ये जी कार्य झालेली आहेत याच्यात पण नक्कीच भ्रष्टाचार असण्याची दाट शक्यता आहे. तर यांनी पूर्ण 5 वर्षाचा जो यांचा व्यवहार आहे किंवा 5 वर्षाचा कालावधीमध्ये जी केलेली कार्य आहेत याची पूर्ण सखोल चौकशी करावी. त्यासाठीच आज वज्रेश्वरी बंदाची हाक देण्यात आली होती आणि वज्रेश्वरी बंद आज चांगल्या पद्धतीने झालेला आहे, 100% यशस्वी झालेला आहे.
100% यशस्वी.
त्याचप्रमाणे जर प्रशासनाने याची योग्य ती दखल घेतली नाही तर आम्ही येत्या काळामध्ये ठाण्याला उपोषण करणार आणि योग्य ती दखल घ्यायला लावणार. धन्यवाद.
मंदिर परिसरात भाविकांची कोणताही सुविधा नसताना आपल्या अधिकारचा गैरवापर करून इतर संस्थांना लाखोंच्या देणग्या दिल्या आहेत, त्याची चौकशी करण्याची मागणी होत आहे.
मी <clears throat> वज्रेश्वरी ग्रामस्थ सुधाकर कोंडलेकर आपणास सांगू इच्छितो की वज्रेश्वरी विश्वस्तांनी जो आत्ताचा भ्रष्टाचार केला आहे तो त्यांच्याच लोकांनी पहिला उघड केला, त्याच्यामुळे आमच्या ते लक्षात आलेलं आहे आणि म्हणून आम्ही या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा करत आहोत आणि याच्यातून आणखीन काय काय बाहेर येईल हे एक आम्हाला अपेक्षा आहे की ते लवकरात लवकर होईल. त्याचप्रमाणे या विश्वस्तांची ज्या नेमणुका होतात कोर्टाकडून होतात आणि चॅरिटी कमिशन त्यामध्ये इन्व्हॉल्व असतो, तर अशा ज्या विश्वस्तांकडून विश्वास म्हणून तुम्ही इथे नेमणूक होते, या विश्वासात पात्र आहेत का हे? त्यांनी जे आत्तापर्यंत जो भ्रष्टाचार केलेला आहे तो बरोबर नाही आहे. आपल्या देवस्थानमध्ये भोजनालय नाही आहे, त्यानंतर राहण्याची सोय नाही आहे, पार्किंग नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे नीट, संडास बाथरूम नाही आहे. या सर्व समस्या असताना हे लोक आपल्या अधिकारामध्ये लाखो रुपये दुसऱ्या संस्थांना देतात, हे योग्य नाही आहे. तो असे लाखो रुपये बाहेर का देतात तर त्याचाही त्यांनी चौकशी झाली पाहिजे आणि याच्यातून काही निष्पन्न होईल त्यांना जर जबाब धरून त्यांना अटक झाली पाहिजे अशी मी ठामपणे मागणी करतो आहे.
वजेश्वरीहून Crime Reporters TV न्यूजची एक रिपोर्ट.